अबोली या मालिकेच्या सोळा एप्रिलच्या भागामध्ये समीर वकील आता केस सोडत असतात आणि ते म्हणतात, अबोली मॅडम तुम्ही माझ्यापासून खूप काही लपवून ठेवलं आणि या सगळ्यामुळे मला जर सत्य माहीत नसेल तर केस लढण्यासाठी मी कसा काय लढू? म्हणजे वकिलापासून काही लपवायचं नाही ही गोष्ट तुम्हाला तरी नीट माहिती असायला पाहिजे. आणि अंकुश सर तुम्ही तर पोलीस आहात. अंकुश म्हणतो, हे बघा तुमच्यापासून कोणतीही गोष्ट लपवण्याचा आमचा हेतू नव्हता. समीर वकील म्हणतात, पण मला जर गोष्टी माहिती नसतील तर कोर्टामध्ये मी ही केस कशी लढणार होतो? त्यामुळे मला नाही वाटत की मी हे केस लढू शकेन. खरं सांगायचं तर मी तुमची माफी पण मागतो, कारण प्रतापरावांना जामीन मिळण्यापासून मी नाही थांबवू शकलो. या सगळ्यासाठी माफी आणि ही केस सोडण्यासाठी पण माफी. खरंच सांगते मी ही केस लढू शकत नाही. अबोली म्हणते, असं काय करताय तुम्ही? तुम्हाला फसवण्याचा आमचा कोणता हेतू नव्हता, पण प्लीज प्लीज तुम्ही ही केस सोडू नका. यावरती मग मात्र समीर वकील म्हणतात, नाही ही केस आता शक्य नाही मी घेणं, कारण आता मात्र ही केस माझ्या हातातून बाहेर गेले. असं म्हणत समीर वकील ती केस सोडतात आणि म्हणतात, मनवाचं प्रोफेशन आहे ना ते या सगळ्याच्या आड येऊ शकतं. कोर्टामध्ये आपण कितीही हातपाय आपटले तरी मनवाच्या प्रोफेशनमुळे आपल्यावरती कोणी विश्वास ठेवणार नाही, तर सगळेजण तिच्या प्रोफेशनवरतीच विश्वास ठेवणार. असं म्हणत आता मात्र मनवाची केस सोडण्याचा समीर वकिलांचा निर्णय ठाम असतो. त्यांनी केस सोडल्यावरती मनवा घरी येते आणि सतत सतत तिच्या डोक्यामध्ये तोच विचार असतो की कोर्टामध्ये माझ्यामुळे अबोली आणि अंकुश या दोघांना किती त्रास झाला, दोघांना किती काय काय ऐकून घ्यायला लागलं, दोघांवरती किती चिखलफेक झाली, हे सतत तिच्या डोळ्यासमोर येत असतं आणि माझ्यामुळे आता मी कोणाला अजूनही त्रास होऊ देणार नाही असा ठाम विचार करत मात्र आता मनवा आपल्या डोक्यामध्ये काहीतरी निर्णय घेते. तितक्यात तिथे रमा येते आणि मनवा काय होते बरं? मनवा सांगते, काकी माझं डोकं दुखतंय तर मी बाजूच्या मेडिकलमध्ये जाऊन गोळ्या घेऊन येऊ का? यावरती रमा सांगते, हे बघ तू गोळ्या घ्यायला एकटी जाणार नाहीस, मी आहे ना, मी तुझ्यासोबत येते किंवा मी गोळ्या आणून देते. यावरती मनवा सांगते, काकी मला माहिती आहे तुला माझी काळजी वाटते ना म्हणून तू सगळं बोलतेस ना, पण काळजी इतकी करू नकोस आणि थोडंसं बाहेर पडलं तर मला पण बरं वाटेल. असं म्हणत मनवा आता रमाला चकमा देऊन आता मात्र गोळ्या आणण्यासाठी मेडिकलमध्ये खोटं खोटं सांगते की डोकेदुखीच्या गोळ्या आणायला चालले, पण तिच्या डोक्यामध्ये खूप मोठा प्लॅन शिजत असतो. इकडे आता प्रतापराव घरी येतात त्यावेळेला भावना त्यांना ज्यूस देते आणि म्हणते, घ्या घ्या हे ज्यूस घ्या आणि आता कसलाही विचार करू नका. त्याच वेळेला प्रमिला तिकडे बाजूला काम करत असते आणि तिकडे आता प्रतापराव येतात आणि प्रमिला मला तुझ्याशी महत्वाचं बोलायचं आहे. प्रमिला म्हणते, काय म्हणताय? यावरती प्रतापराव म्हणतात, कसं आहे ना मला तुझी माफी मागायची आहे, आतापर्यंत मी तुझ्याशी जे वागलो त्या सगळ्याचा तू कोर्टावरती कोणताही परिणाम होऊ दिला नाहीस आणि कोर्टामध्ये तरी सुद्धा माझी बाजू घेतलीस. या सगळ्या सगळ्यासाठी मला तुझे जितके आभार मानायचे आहेत ना तितके आभार मानले तरी कमी आहेत. खरंच खरंच तू आज कोर्टामध्ये माझी राज राखलीस. आजपासून आजपासून तुला मी दुय्यम दर्जा देणार नाही. काहीही झालं तरी तू माझी लग्नाची पहिली बायको आहेस आणि या सगळ्यामध्ये सगळ्यामध्ये तू आणि भावना दोघी मिळून आपण तिघांनी सुखी संसार करायचा आहे.
आणि या सगळ्यासाठी मी तुझी माफी मागतो असं म्हणत आता मात्र प्रतापरावांनी प्रमिलाला आपल्या घोळ्यात घेतलेलं असतं. त्यावरती मग मात्र लगेचच आता इकडे भावना म्हणते, अहो ते तीर्थयात्रेचं काय? यावरती प्रमिला म्हणते, तुम्ही दोघांनी एक काम करा, तुम्ही दोघांनी तीर्थयात्रेला आनंदाने जा, मी इकडचं सगळं सगळं सांभाळते असं म्हणत प्रमिला मन मोठं दाखवते. त्यावेळेला मग मात्र प्रतापराव म्हणतात, नाही नाही असं कसं, आम्ही दोघं नाही, आपण तिघं तीर्थयात्रेला जायचं आहे. यावरती मग मात्र भावना सांगते, हो आणि कोर्टाला सांगायचं आहे की दम्याचा दम्याचा त्रास आहे म्हणून आपण चाललोय आणि आपण तिघं तीर्थयात्रेला जाऊया. तितक्यात तिथे देवदत्त येतो आणि म्हणतो, हे परत परत बोलू नका तीर्थयात्रा तीर्थयात्रा, तुम्ही सगळेजण दम्याचा त्रास होतोय म्हणून डॉक्टरांची अपॉइंटमेंट घ्यायला चाललेले आहेत हे विसरू नका असं म्हणत मग मात्र आता इकडे देवदत्त सगळ्यांना खोटं बोलून म्हणजे तिघांनाही आता तीर्थयात्रेला पाठवत असतो. त्यावेळेला देवदत्त म्हणतो, खरं तर त्या कोर्टामध्ये अबोलीची बरोबर मी फजिती केलेली आहे, पण ती गप्प बसेल असं काय मला वाटत नाही आहे, तरी सुद्धा आपण तिच्यावर लक्ष ठेवून राहायला पाहिजे. तोपर्यंत मनवा गोळ्या घेऊन घरी येते. त्यावरती राघू पण घरी आलेली असते. राघूने सगळं सामान आणलेलं असतं. राघू म्हणते, आई ऊन खूप आहे हो बाहेर, म्हणजे बाहेर नुसतं पडलं तरी खूप त्रास होतोय या उन्हाचा असं म्हणत राघू आता रमासोबत बोलत असताना रमा म्हणते, मनवा तुला काय बरं खायला देऊ? मनवा म्हणते, काकी मला भूक नाही, मी जरा आतमध्ये गोळी घेऊन पडते. राघू म्हणते, हिला काय झालं? यावरती रमा सांगते, अगं कोर्टामध्ये खूप काही घडले, खांडेकर वकिलांनी तिच्यावरती आरोप प्रत्यारोप केले, त्यामुळे ती खूप डिस्टर्ब आहे, झोपू दे तिला असं म्हणत मनवा आतमध्ये झोपते. कुणालाही माहित नसतं की मनवा काय करते, डोकं दुखतंय म्हणून झोपते. तोपर्यंत अंकुश अबोली घरी येतात. त्यावेळेला रमा म्हणते, काय झालं, वकील काय बोलले कोर्टात, खांडेकर वकिलांना काही युक्तिवाद सुचतोय का? यावरती अबोली सांगते, नाही, खांडेकर वकिलांनी आपली ही केस सोडायचं ठरवले. रमा म्हणते, काय बोलतेस, पण असं कसं काय ते करू शकतात? यावरती अबोली म्हणते, हो त्यांनी अचानकपणे हे ठरवलेलं आहे, आपण बघूया आता काय करता येते ते असं म्हणत आता मात्र अबोली इकडे रमाला सांगते की खांडेकर वकिलांनी केस सोडले आणि तितक्यात दारातून आवाज येतो, एक माणूस दारात आलेला असतो आणि आता इकडे जेवणाची पानं वाढताना अचानकपणे कोण माणूस आला म्हणून अबोली ते पाहण्यासाठी बाहेर येते. तर तो म्हणतो, तुमची बहीण आहे ना मनवा, ती आली होती आणि तिने आमच्याकडून गोळ्या घेतल्या होत्या, त्या गोळ्यांचे साडेतीनशे रुपये झाले, पण दीडशे रुपये तिच्या तिला सुट्टे द्यायला माझ्याकडे नव्हते म्हणून ती म्हटली नंतर द्या, म्हणून मी हे पैसे घेऊन आलोय. यावरती अबोली म्हणते, डोकेदुखीच्या गोळ्याचे साडेतीनशे रुपये, इतके रुपये कसले झाले? यावरती तो माणूस म्हणतो, कोण म्हटलं डोकेदुखीच्या गोळ्या? अहो ती मला म्हटली की तिला ना तिच्या आजीला झोपेच्या गोळ्या पाठवायच्या आहेत, झोपेच्या गोळ्या पाठवायच्या आहेत गावाला, म्हणजे गावाला आजी असते तिकडे काही गोळ्या मिळत नाहीत, म्हणून त्या गोळ्या पाठवण्यासाठी तिने मला सांगितलं की हे पैसे घ्या आणि गोळ्या पाठवा, पण ह्या गोळ्या डोकेदुखीच्या नाही आहेत, या झोपेच्या गोळ्या आहेत असं म्हणत आता मात्र खूप मोठा खुलासा त्या माणसाने केल्यावरती अबोली हादरते आणि म्हणते झोपेच्या गोळ्या. अबोलीला एका क्षणात समोर काजवा चमकतो आणि कळतं की काय सिच्युएशन घडलेली असेल, मनवाने हे का केलं असेल असं अबोलीला समजतं आणि ती धावत पळत पैसे परत घेते आणि आता बेडरूम मध्ये ते पाहते तर काय, तोपर्यंत मनवाने गोळ्या घेतलेल्या असतात. अबोली म्हणते मनवा का केलंस, का हरलीस तू अशी, असं म्हणत अबोली आता मनवाला उठवण्याचा प्रयत्न करत असते, पण मनवा काही उठत नाही. ताबडतोब तिला हॉस्पिटलमध्ये शिफ्ट केलं जातं. इकडे लगेच खबरी नीता फोन करून भावनाला सांगते हा असा असा प्रकार घडलाय. मग मात्र प्रतापराव ही संधी साधतात आणि म्हणतात याच संधीचं सोनं करायचं, आत्ताच्या आत्ता पत्रकार परिषद घ्या, मला पत्रकार परिषदेमध्ये बोलायचं आहे असं म्हणत प्रतापराव रात्री बारा वाजता पत्रकार परिषद घेतात आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये मनवाला पश्चाताप झालेला आहे. म्हणजे मनवाने स्वतःच गुन्हा केलाय पण तिला आत्ता पश्चाताप झालाय म्हणून तिने जीव देण्याचा प्रयत्न केलाय स्वतःची लाज वाटून, अशी प्रेस कॉन्फरन्समध्ये न्यूज उठवली जाते. तोपर्यंत मनवावरती इकडे उपचार चालू होतात. मनवावरती उपचार चालू करून आता मात्र काका, अबोली आणि अंकुश बाहेर असताना अंकुश काकांना समजवतो, काका त्रास करून घेऊ नको, सगळं काही ठीक होईल, स्वतःला बिलकुल त्रास करू नको असं म्हणत काकांना अंकुश समजवत असतो. अबोली म्हणते का बरं मनवाने अशी हार मानली असेल, असं हार मानण्याचं कारण तरी काय, आपण सगळे तिच्या पाठीशी खंबीरपणे उभं होतो ना, मग तिने हार का मानली? अंकुश म्हणतो काहीच कळत नाही, तिच्या मनाची घालमेल ही फक्त आणि फक्त तीच समजू शकते. आणि हे चालू असताना अंकुशला फोन येतो त्या पत्रकार परिषदेबद्दल. अंकुशला फोन आल्यावरती आता मात्र अबोली म्हणते काय झालं? अंकुश म्हणतो काही नाही, प्रतापरावांनी घाणेरडा डाव खेळलाय. अबोली म्हणते आता काय केलं? यावरती अंकुश म्हणतो प्रतापरावांनी पत्रकार परिषद घेतले आणि मनवाने स्वतः गिल्टमध्ये येऊन जीव देण्याचा प्रयत्न केलाय, तीच दोषी आहे आणि तिला आता लाज वाटते जगासमोर यायला म्हणून तिने आत्महत्येचा प्रयत्न केलाय असं प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलंय, मी निर्दोष आहे. अबोली म्हणते नीच माणूस इतक्या खालच्या पातळीला जाऊ शकतो याचा मी विचारच करू शकत नाही असं म्हणत अबोली चिडलेली असते आणि याला मी सोडणार नाही असं सांगते. तितक्यात डॉक्टर येतात. अबोली म्हणते काय झालं डॉक्टर, मनवा ठीक आहे ना? डॉक्टर म्हणतात हे बघा आता आमच्या हातात काही नाहीये, आम्ही जे उपचार करायचे ते उपचार केलेत, पण त्याला ती रिस्पॉन्स कशी करते यावरती अवलंबून आहे. ती जर का वेळेवरती शुद्धीत नाही आली आज रात्रीपर्यंत तर जीवाला धोका आहे, आज रात्रीपर्यंत शुद्धीत आली तर तिचा जीव वाचेल असं डॉक्टरांनी सांगितल्यावरती अंकुश अबोली घरी येतात. रमा म्हणते काय झालं, कशी आहे मनवाची तब्येत, डॉक्टर काय बोलले? अंकुश अबोली मान खाली घालून असतात. रमा म्हणते काय झालं बोला ना, मला सांगा ना काय झालंय. यावरती अंकुश अबोली सांगतात रमा खरं तर डॉक्टरांनी असं सांगितलंय की या सगळ्यामध्ये आजपर्यंत मनवा शुद्धीवरती नाही आली तर तिच्या जीवाला खूप मोठा धोका आहे. काका म्हणतात काय? यावरती अबोली म्हणते हो काका, पण काळजी करू नका, आपण देवावरती विश्वास ठेवूया, सगळं काही ठीक होईल. रमा म्हणते काय या मुलीला बुद्धी झाली आणि हिने असं केलं कळतच नाहीये, सगळ्यांना धक्काच बसतो. त्यावरती काका म्हणतात अंक्या होईल ना रे सगळं नीट, होईल ना रे माझी मनवा नीट. यावरती अंकुश म्हणतो, काका तू टेन्शन घेऊ नको, सगळं काही ठीक होईल. सगळेजण काकांना धीर देत असताना तिकडे आता समीर वकील येतात आणि म्हणतात, हे बघा पेपरमध्ये काय छापून आले ते. असं म्हणत समीर वकील पेपर दाखवतात. पेपरमध्ये छापून आलेली बातमी आता खूप भयानक असते. अतिप्रसंगाचा खोटा आरोप लावणाऱ्या महिलेला झाली उपरती, आत्महत्येचा प्रयत्न असं म्हणत खोटी बातमी छापलेली असते. आणि ही बातमी बघून अबोली म्हणते, यासाठी यासाठी या प्रतापने हे सगळं केलं होतं. यावरती समीर म्हणतात, मी तर ही केस सोडतोय पण मला नाही वाटत दुसरा कोणता वकील ही केस घेईल. अबोली म्हणत असते, जर माझ्याकडे काळा कोट असता ना सर तर मीच ही केस लढले असते. अंकुश म्हणतो, पण आता कोणताही वकील ही केस घेणार नाही आणि मनवाला न्याय कसा मिळणार? अबोली म्हणते, काहीही झालं तरी साम दाम दंडभेद वापरून मी मनवाला न्याय मिळवून देणार म्हणजे देणारच, मनवाला न्याय हा मिळायलाच पाहिजे. असं म्हणत अबोली आता मनवाला भेटायला हॉस्पिटलमध्ये येते. ती हॉस्पिटलमध्ये आल्यावर ती मनवाला सांगते, मनवा तुला तुला नाही नाही केस लढायची आहे. मनवा माफी मागते, अबोली वहिनी मला माफ कर. यावरती अबोली म्हणते, ठीक आहे, तुला ही केस लढायची नाही तर मी ही केस विड्रॉ करून घेते, मी ही केस मागे काढते, माझी हार झाली असं मानते, मग तुला इथून कुठून जायचं तिकडे जा, डिस्चार्ज घे आणि निघ इथून. असं म्हणत अबोली मनवावरती आता पुन्हा एकदा वार करते. पण मनवा ठामपणे पुन्हा केस लढण्यासाठी तयार होणार असते. अबोली आता ही केस लढून मनवाला कसा न्याय मिळवून देणार पाहणं फारच रंजक ठरणार आहे.